मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी अध्यक्षाच्या पदसाठी बी जे पीमधून अर्ज घातलं घातलं केलं आहे सामान्यनी सामान्य देवेंद्र फडणवीसजी नारायण राणेजी रवींद्र चौहानजी नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बी जे पीचा अर्ज दाखल केला आहे सामन्य, आ, आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं प आम्हाला एक टाईम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायच्या आहे तर हे ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया नमस्कार मॅडम आपण म्हणताय आहे की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे मात्र आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असताना नेमका कोणता महत्त्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडी करण्यास सत्ता होतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणुकीमध्ये उभा तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे दुसरं गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्त्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे लिस्ट केलं आहे पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया ते माझे शब्द आहेत नमस्कार समर्थ न्यूज चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि राहा अपडेट